महाशिवरात्रीच्या दिवशी जलाभिषेकाचा शुभ मुहूर्त, पूजा आणि महत्त्व. महादेव शंकराची मनोभावे पूजा केल्यास 100% इच्छापूर्ती होतेच. नमस्कार मित्रांनो, दरवर्षी शिवभक्त महाशिवरात्रीची आतुरतेने वाट बघतात. त्यामुळे हिंदू धर्मात महाशिवरात्रीला खूप महत्त्वपूर्ण मानले जाते. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्र साजरी केली जाते. यंदा महाशिवरात्री 26 फेब्रुवारी बुधवारी रोजी साजरी केली जाईल. या दिवशी महादेवांची मनोभावे पूजा आराधना केली जाते. जो भक्त या दिवशी व्रत करून महादेवाचे मनोभावे स्मरण करतो त्याच्यावर महादेव नेहमी प्रसन्न असतात. महाशिवरात्र तिथी. महाशिवरात्र तिथीची सुरुवात 26 फेब्रुवारी सकाळी 11:08 सुरू होईल. महाशिवरात्र तिथीची समाप्ती 27 फेब्रुवारी 8:08 पर्यंत असेल. महाशिवरात्र जलाभिषेक शुभ मुहूर्त कधी आहे? महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी 6:47 पासून सकाळी 9:42 पर्यंत जलाभिषेक करण्याचा उत्तम शुभ मुहूर्त आहे. त्यानंतर सकाळी 11:06 पासून ते दुपारी 12:35 पर्यंत जलाभिषेकाचा शुभ मुहूर्त आहे. त्यानंतर दुपारी 3:25 पासून ते संध्याकाळी 6:08 पर्यंतही शुभ मुहूर्त आहे. तसेच रात्री 8:54 पर्यंत ते रात्री 12:01 पर्यंतही शुभ मुहूर्त आहे. महाशिवरात्र का साजरी केली जाते? एका पौराणिक कथेनुसार भगवान शंकर आणि पार्वती यांचा ज्या दिवशी विवाह झाला तो दिवस म्हणजे महाशिवरात्रीचा दिवस असे म्हटले जाते. तसेच या दिवसांबद्दल अजून एक कथा प्रचलित आहे, ती म्हणजे समुद्र मंथनाची कथा. या कथेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी शंकराचे समुद्र मंथनातून निघालेले विष प्राशन करून सृष्टीचे संरक्षण केले होते. महाशिवरात्रीची पूजा विधी. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून घरातील पूजेच्या ठिकाणी घरातील शिवावर पाणी आणि पंचामृताने अभिषेक करावा. त्यानंतर अक्षता, पान, सुपारी, चंदन, लवंग, वेलची, भस्म, धतुरा, बेलपत्र, कमलपट्टा, सफेद फूल इत्यादी देवाला अर्पण करावे. शिवलिंगासमोर धूप दीप लावून आरती करावी. त्यानंतर महादेवाच्या स्तोत्रांचे आणि मंत्राचे पठण करावे. महाशिवरात्रीचे महत्त्व. महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक भाविक उपवास करतात, शंकराची पूजा करतात. हा दिवस केवळ आपल्या भारत देशातच नव्हे तर नेपाळ आणि इतर दक्षिण आशियाई देशांमध्येही साजरा केला जातो. महाशिवरात्रीच्या उत्सवाबद्दल प्रचलित असलेल्या विविध पौराणिक कथाप्रमाणेच शिवरात्रीच्या नृत्य परंपरेलाही खूप महत्त्व आहे. इतकेच नाही तर त्याला थोडे ऐतिहासिक पार्श्वभूमी देखील आहे. महाशिवरात्रीला कोणार्क, खजुराही, पट्टाकडल, मोढेरा आणि चिदंबरम यासारख्या प्रमुख हिंदू मंदिरामध्ये वार्षिक नृत्य उत्सव आयोजित करण्यात येतो.